नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये एक खूप सुंदर असा उपाय, एक नाही तर तीन बघणार आहोत. बघा, आता पाच नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी आहे पौर्णिमा, फुल मून ज्याला म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी असे काही उपाय आहे हे जर तुम्ही केले तर तुमच्या अशक्य अशा इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर बघा, अगदी महत्त्वाचं सांगायचं आहे ते म्हणजे ज्यांच्याकडे हे क्रिस्टल ब्रेसलेट आहे, जे हे कोणत्याही प्रकारचं क्रिस्टल ब्रेसलेट वापरता, मग कोणतेही असू द्या, मनी मॅग्नेट असेल, रोज क्वार्टज, फिरोजा असेल, पायराईट, कोणताही क्रिस्टल असू द्या, तो तुम्ही फुल मूनला चार्ज करा. आणि आता येणारी जी पौर्णिमा आहे ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रप्रकाशामध्ये एखाद्या काचेच्या किंवा कोणत्याही एका वाटीमध्ये तुम्ही तुमचा क्रिस्टल ठेवा, मग झिबो कॉईन असेल किंवा ब्रेसलेट असेल तो त्याच्यामध्ये ठेवा आणि रात्रभर त्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवा. तुमचा ब्रेसलेट छान आणि उत्तमरित्या चार्ज होईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही ते त्याच्या फुल मूनमध्ये चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकता. आता तुम्हाला मी तीन उपाय सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. हे तीनही उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. सगळ्यात पहिला उपाय सांगते. उपाय म्हणजे एक मंत्र तुम्हाला दिवसभर म्हणायचा आहे आणि काय होईल, आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी असेल ती निघून जाईल, त्याचबरोबर आपल्यातली जी काही निगेटिव्हिटी असेल ती पण निघून जाईल. पण मी तुम्हाला जे काही म्हणजे आता तुम्हाला मी जो मंत्र सांगणार आहे तो तुम्हाला पिरियड्स असेल, मासिक धर्म असेल तर म्हणता येणार नाही. तुम्ही फक्त यूट्यूबवर ऐकू शकता, पण तुम्ही स्वतः म्हणू शकत नाही. आता मंत्र म्हणू शकत नाही, मग काय म्हणू शकतात तेही तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले मंत्र काय आहे ते सांगते. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच पाच नोव्हेंबरला दिवसभर म्हणायचा आहे. तुम्हाला जेव्हा केव्हा आठवण येईल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्या स्त्रियांनी काय करावं, तर अशा स्त्री अशा वेळेस स्त्रियांनी thank you universe, तुम्ही यु ब्रह्मांडाला thank you व्यक्त करू शकता तरीही चालेल, thank you divine किंवा thank you universe असं म्हटलं तरीही चालणार आहे. हा झाला पहिला उपाय. आता बघूया दुसरा उपाय. दुसरा उपाय हा मासिक धर्म असेल तरीही करू शकता, कारण बघा हा जो उपाय आहे ना हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. याला बिलीफ मॅनिफेस्टेशन टेक्निक असं देखील म्हटलं जातं. यासाठी आपल्याला तमालपत्र म्हणजे तेजपत्ता म्हणतात ना, आपल्या मसाल्यामध्ये तमालपत्र असतो, तेजपत्ता, ते आपल्याला एक घ्यायचं आहे. कुठेही तुटलेलं काही नसावं, अगदी अखंड आणि एकदम छान असं तमालपत्र आपल्याला घ्यायचं. त्यावर ग्रीन कलरच्या पेननी, तमालपत्रावर ग्रीन कलरच्या पेननी आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. इच्छा कोणतीही असू द्या, तुमची लग्नाची असेल, नोकरीची असेल, बिझनेसची असेल, भरपूर पैसा कमवायचा आहे, स्वतःचं घर घ्यायचंय, साधा मोबाईल घ्यायचा आहे, तुम्हाला कोणी तुमच्यासोबत बोलत नाहीये, त्या व्यक्तीने तुमच्यासोबत बोलावं तुम्हाला असं वाटतंय, किंवा तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न करायचं आहे, कोणतीही इच्छा असू द्या, ते त्या तमालपत्रावर ग्रीन कलरच्या पेनने आपल्याला लिहायची आहे. ते तमालपत्राची इच्छा लिहिल्यानंतर तमालपत्र हातामध्ये घ्यायचं, डोळे बंद करायचे, व्हिज्युअलायझेशन करायचं. व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय, जी इच्छा आपण लिहिलेली आहे ती लिहितानाच प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची आणि जशी की ती पूर्ण झालेली आहे असं आपल्याला व्हिज्युअलाइज करायचं. त्यानंतर ते जे तमालपत्र आहे ते आपल्याला एका वाटी सॉरी एका पंतीमध्ये कापूर घ्यायचा आणि कापूर सोबत ते तमालपत्र पंती म्हणजे मातीच्या पंतीमध्ये जाळून टाकायचं आहे आणि उरलेली जी काही राख आहे ती कोणत्याही झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. हा उपाय तुम्हाला पाच नोव्हेंबरलाच करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला रात्री नऊ ते अकराच्या दरम्यानच करायचा आहे, हे लक्षात ठेवा. कारण की ह्या दोन तासामध्ये फुल मूनची किंवा पौर्णिमेची जी काही पॉवर असते ती खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या या पृथ्वी तलावर असते, त्यामुळे हा उपाय त्या दोन तासामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय तुम्हाला सांगते. तिसरा उपाय आहे दीपदान करणं. दीपदान करायचं आहे ते कोणत्या गोष्टीसाठी, तर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी दीपदान करायचं आहे. मग इच्छा कोणतीही असू शकते, पहिले सांगितलं त्याप्रमाणे अगदीच जास्त म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये दीपदान सगळीकडे केलं जातं. पण काय होतं बघा, आपल्याला पैसे म्हणजे मनी ब्लॉकेजेस म्हणजे पैसा कुठेतरी अडकलेला आहे किंवा पैसाच येत नाही आपल्याकडे, आपण कष्ट करतोय. काही काहींचा पेमेंट बघा, सरकारी नोकरी असेल किंवा प्रायव्हेट असेल, सहा सहा महिने पेमेंट होत नाही, काही काहींचे वर्ष वर्ष पेमेंट होत नाही. अशांनी हा उपाय, ही जी उपाय आहे हा करू शकता. बिझनेसमध्ये पण तुमचे कस्टमरकडे भरपूर पैसे अडकलेले आहेत तेव्हा करू शकता. भरपूर छान बिझनेस चालावा, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे अशा वेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, तुमच्या जवळपास जर कुठे मंदिर असेल आणि मंदिराच्या शेजारी तळं असेल किंवा नदी असेल, खास करून हा उपाय तिथेच केला जातो. आता काय करायचं बघा, तुम्ही जिथे कुठे मंदिर असेल ना त्या मंदिराच्या शेजारी जा. पौर्णिमेच्या दिवशी रात्री खूप जण तिथे आलेली असतील दीपदान करायला. दीपदान कसा करायचा, तुम्हाला एकतर कणकेचे अकरा, एकवीस, एकशे आठ दिवे बनवायचे आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, हळदीची म्हणजे पिवळी कणिक घ्यायची, त्याची आपण दिवे करत नाही का छोटे छोटे कणकेचे दिवे करायचे. प्रत्येक दिव्यामध्ये दोन जोडून अशी एक वात आपल्याला ठेवायची. आणि बघा प्लास्टिक पण नाही, आपण म्हणतो ना कागदाचे बाऊल मिळतात, कागदाचे, ज्यामध्ये लग्नामध्ये जेवण वाढतात बघा, त्या कागदाच्या बाऊलमध्ये आपल्याला एक तो दिवा ठेवायचा आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे आणि आपल्या हाताने त्याला असं पाणी लोटायचं आहे, म्हणजे तो दिवा पुढे निघून जाईल. तो पाण्यामध्ये उलटा होत नाही, व्यवस्थित त्यामध्ये ठेवला, प्रज्वलित केला तर पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तुम्ही अकरा दिवे करू शकता, तुम्ही एकवीस दिवे करू शकता, तुम्ही एकावन्न करू शकता, तुम्ही एकशे आठ, ती तुमची इच्छा. अकरा केले तरीही चालेल, फक्त मनोभावे करा. मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही ही सेवा, हा उपाय करू शकत नाहीये. मासिक धर्म तुम्हाला असेल, तुमच्या घरातल्या इतर कोणत्याही व्यक्तीला करायला सांगा तरीही चालेल, पण तुम्ही स्वतः करू शकत नाहीये. तीन उपाय सॉरी तीन उपाय सांगितले. सगळ्यात पहिले म्हणजे मंत्र म्हणायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मंत्र ऐकू शकता किंवा म्हणायची इच्छा असेल तर thank you universe म्हणू शकता. दुसरा उपाय म्हणजे तमालपत्राचा, त्याला बिलीफ मॅनिफेस्टेशन टेक्निक म्हणतात, ती कशी करायची ते सांगितलं. आणि तिसरा उपाय म्हणजे दीपदान करणं. दीपदान तुम्ही रात्री आठ नंतर ते बाराच्या आधी कधीही करू शकता. रात्री आठ नंतरच शक्यतो करावा. तमालपत्राचा बिलीफ मॅनिफेस्टेशन टेक्निक जी आहे ती रात्री नऊ ते अकराच्या दरम्यानच आपल्याला करायची आहे. चला तर मग नक्कीच तुम्हाला समजलं असेल का हा व्हिडिओ किती तुमच्यासाठी उपयुक्त आहे. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत आहात म्हणून म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आवडला आहे तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पाच नोव्हेंबरला हे तीनही उपाय करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.